नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा गोचरीचा प्रभाव. आज आपण मकर, कुंभ आणि मीन या राशींच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची थोडक्यात चर्चा करणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीप्रमाणे पाहावे. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजून अकरा मिनिटांनी भूमिपुत्र मंगळ आपली सध्याची मूल त्रिकोण मेष राशी सोडून शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे पंचेचाळीस दिवसांकरिता असणार आहे आणि त्यानंतर मंगळ पुन्हा राशी परिवर्तन करून मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळाला सेनापतीची संज्ञा प्राप्त आहे. असा हा मंगळ पापग्रह आहे आणि हा मंगळ ऊर्जा, शक्ती, जोम यांचे प्रतिनिधित्व करणारा ग्रह आहे. आणि या कालखंडामध्ये गोचरीने गुरु आणि मंगळ या दोन ग्रहांची युती होत आहे. हा अत्यंत एक श्रेष्ठ राजयोग बनलेला आहे, कारण मंगळ हा पराक्रम आहे तर गुरु हे ज्ञान आहे. ज्ञान आणि पराक्रमाची जोड ही नक्कीच अद्भुत असते आणि म्हणून मंगळाचे हे राशी परिवर्तन विशेष महत्त्वपूर्ण बनले आहे. या काळामध्ये मंगळाचा शनीशी केंद्रयोग आणि राहूशी लाभयोग होत आहे. ही स्थितीसुद्धा अनुकूलच म्हणावी लागेल. सर्वप्रथम आपण मकर राशीच्या जातकांसाठी गोचरीचे मंगळाचे भ्रमण काय फळ घेऊन येत आहे हे पाहूया. मकर राशीच्या जातकांसाठी मंगळ हा ग्रह चतुर्थेश आणि लाभेश असून तो गोचरीने पंचमस्थानी आपले भ्रमण करत आहे. मकर राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. विद्यार्थ्यांना हा काळ अनुकूल असणार आहे. हा एक मोठा श्रेष्ठ राजयोग मकर राशीसाठी बनून आलेला आहे. प्रेमी जीवांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. जे प्रेमीजन आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात अशांच्यासाठी हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. तर विद्यार्थ्यांसाठी विशेषतः मेडिकल स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन आलेला आहे. आकस्मिक धनलाभाचे योग या काळामध्ये जमून येतील.
या काळामध्ये तुमचे काही शौक पूर्ण होणार आहेत. जे विद्यार्थी परदेश गमनाच्या तयारीत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम असणार आहे. तर प्रॉपर्टी म्हणजे जमीन खरेदीसाठी किंवा त्यात इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी हा कालखंड अनुकूलता दर दर्शवतो. मकर राशीच्या जातकांना एकंदरीत सर्व तऱ्हेने लाभाचे योग जुळणार जुळून येत आहेत. परंतु या कालखंडामध्ये गर्भवती महिलांनी मात्र स्वतःची काळजी घ्यावी, आहार नियंत्रित ठेवावा. ज्यांना पित्त प्रकृती आहे त्यांना या काळामध्ये पित्ताचे विकार उद्भवू शकतात. खेळाडूंसाठी हा कालखंड चांगला आहे. मकर राशींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवल्यास मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूल असेच ठरणार आहे. दुसऱ्यांना तुमचे चांगले गुण दिसावेत यासाठी या काळामध्ये प्रयत्नशील राहावे. तसेच मंगळाचे दुष्परिणाम कमी होण्यासाठी या कालखंडामध्ये योग, प्राणायाम यांचा आधार घ्यावा आणि हनुमानाची नित्य आराधना करावी. बजरंग बाण, सुंदरकांड इत्यादीपैकी कोणत्याही एका स्तोत्राचे पठण करावे. त्यामुळे मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण मकर राशीला सुखप्रद व्यतीत करता येणार आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी मंगळ हा ग्रह तृतीयेश आणि दशमेश असून गोचरीने तो चतुर्थात आपले भ्रमण करत आहे. कुंभ राशीला साडेसत्तीचा मधला टप्पा सुरू आहे. थोडा त्रास कुंभ राशीला जाणवणारच आहे, परंतु असे असले तरी देखील नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ उन्नती करणारा आहे. येथे मंगळ दिग्बल विहीन आहे, त्यामुळे पारिवारिक चिंता त्यांना थोडी सतावणार आहे. प्रॉपर्टी खरेदी करणार असाल तर हा काळ त्यांच्यासाठी अनुकूल आहे. दाम्पत्य जीवनामध्ये कलहाची शक्यता आहे, त्यांच्यात मतभेद देखील होऊ शकतात, त्यासाठी त्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. समाजात मानसन्मानाची वृद्धी होण्याचे योग आहेत, परंतु कोणतेही बेकायदेशीर काम त्यांनी करू नये. सरकारी क्षेत्रातील जे जातक कार्यरत आहेत त्यांना लाभाचे योग जुळून येणार आहेत. जे नोकरीसाठी प्रयत्नशील आहेत त्यांना या काळात नोकरी मिळण्याचे योग देखील आहे. आणि जे जातक प्रॉपर्टी संबंधी व्यवसाय करतात म्हणजे दलालीचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. कुंभ राशीला सध्या साडेसातीचा मधला टप्पा हा त्रासदायक आहे आणि त्यासाठी त्यांनी या कालखंडामध्ये हनुमानाची विशेष आराधना करावी. बजरंग बाण, हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र यांचे पठण करावे. तसेच सेवक वर्गाशी आपले वर्तन चांगले ठेवावे. त्यायोगे कुंभ राशीला मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होईल. मीन राशीच्या जातकांसाठी मंगळ हा ग्रह द्वितीयेश आणि नवमेश म्हणजे भाग्येश आहे आणि असा द्वितीयेश आणि भाग्येश असलेला मंगळ गोचरीने सध्या तृतीय स्थानावरून आपले भ्रमण करत आहे. मीन राशीला साहसाबरोबर सफलता देणारा हा योग मंगळामुळे जुळून आलेला आहे. मीन राशीचे जातक या काळामध्ये ऊर्जावान असणार आहे. गुरुजनांची विशेष मर्जी त्यांच्यावर असणार आहे. तसेच लहान भावंडांचा सहयोग मीन राशीच्या जातकांना मिळणार आहे. खर्च झाला तरी धनागमनाचे योग जुळून येणार आहेत, त्यामुळे खर्चाची चिंता करण्याचे कारण नाही. या काळामध्ये मीन राशीच्या जातकांनी ऋण घेतले तरी चालेल, परंतु ऋण कोणाला देऊ नये, म्हणजे उधार पैसे कोणाला देऊ नये. ज्यांनी आधीच ऋण घेतले आहे त्यांना ऋणातून मुक्ती होण्याचे योग या काळामध्ये आहे. भाग्याची देखील जोड मीन राशीच्या जातकांना मिळणार आहे. या काळामध्ये त्यांना थोडी पितृचिंता देखील सतावू शकते. प्रायव्हेट तसेच सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्यांसाठी ही स्थिती अनुकूल दर्शवत आहे. सर्व क्षेत्रामध्ये मीन राशीला सफलता देणारा हा योग आहे. विद्यार्थ्यांना हा कालखंड चांगला असणार आहे. सकारात्मक विचार मीन राशीच्या जातकांसाठी या कालखंडात तयार होणार आहे. मीन राशीच्या जातकांना साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे, त्यामुळे मंगळाचे दुष्परिणाम कमी होण्यासाठी आणि साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी या काळामध्ये मीन राशीच्या जातकांनी हनुमानाची नित्य आराधना करावी. शनिवारी आणि मंगळवारी असे दोन्हीही दिवशी मारुतीचे दर्शन घ्यावे. सुंदरकांड, बजरंग बाण यापैकी एखाद्या स्तोत्राचे पठण करावे आणि पिंपळाची सेवा करावी. त्यायोगे मंगळाचे हे राशी परिवर्तन मीन राशीला सुखद फळ देण्यास उपयुक्त ठरणार आहे. अशा रीतीने आज आपण मकर, कुंभ आणि मीन राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहेत याची चर्चा केली. अशाच प्रकारच्या ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या माहितीसाठी चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.